महापालिकेच्या 6/फ प्रभागात महाराष्ट्र मालमत्ता विरूपणास प्रतिबंध अधिनियमांतर्गत 5 गुन्हे दाखल. mahapalika आयुक्त अभिनव गोयल यांच्या निर्देशनानुसार शहर विद्रुपीकरणात भर घालणाऱ्या होर्डिंग्सवर बॅनरवर निष्कासनाची कारवाई नियमित स्वरूपात करण्यात येत आहे. याच अनुषंगाने 6/फ प्रभागाच्या सह आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या मार्गदर्शनात अधीक्षक जयवंत चौधरी यांनी dombiwali पूर्वेतील पाथर्ली, गोपालनगर व टिळकनगर परिसरातील अनधिकृत होर्डिंग्स बॅनर्सवर महाराष्ट्र मालमत्ता विरुपणास प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत 5 गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये 1 active yoga, tiny star per school, hotel Swagat, KR Kotkar junior college या नावाने जाहिरातींचे बॅनर्स लावताना महापालिकेची कुठलीही परवानगी घेतल्याबाबतची नोंद दिसून येत नसल्यामुळे टिळकनगर पोलीस स्टेशन डोंबिवली येथे महाराष्ट्र मालमत्ता विरूपणास प्रतिबंध अधिनियम 1995 चे कलम 3 अन्वये FIR दाखल करण्यात आली आहे.